नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. माजी आमदार हर्षवर्धन जाधव हे आता एका नवीन घरामध्ये जात आहेत. कसं आहे हर्षवर्धन जाधव यांचं नवीन घर, बघा या व्हिडिओमध्ये. तर मंडळी, हर्षवर्धन जाधव यांच्या विभक्त पत्नी संजना जाधव या त्यांच्यापासून वेगळे राहतात आणि मागे हर्षवर्धन जाधव यांनी मागे एक वेळा आपण आपली सगळी प्रॉपर्टी संजनाच्या नावे केली आहे, मुलाच्या नावे केली आहे आणि आपण सध्या भाड्याच्या घरात राहतो आहोत असं त्यांच्या एका लाईव्हमध्ये त्यांनी सांगितलं होतं. आणि आता एका घरामध्ये फर्निचरचं काम सुरू असताना तिथे काही मंडळी त्यांना भेटण्यासाठी गेले आणि त्यांनी हा व्हिडिओ बनवून त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरती टाकला आहे. व्हिडिओ टाकताना त्यांनी असं लिहिलं आहे की माजी आमदार हर्षवर्धन दादा जाधव यांच्या नवीन घराचे काम चालू असताना हे काम बघण्याचा योग आम्हाला मिळाला आणि आम्ही त्या ठिकाणी गेलो असं त्यांनी यावरती कॅप्शन टाकलेलं आहे. तर मंडळी, हर्षवर्धन जाधव हे सध्या या घराच्या कामकाजामध्ये व्यस्त आहेत. फर्निचरचं काम त्यांचं सुरू आहे आणि त्यांचे जे काही जुने घरं होते ते घरं त्यांनी त्यांच्या मुलाच्या आणि त्यांच्या पत्नीच्या नावे केले असल्याची माहिती स्वतः त्यांनी त्यांच्या एका फेसबुक लाईव्हमध्ये सांगितलेली होती. तर ती माहिती आणि आताचं हे नवीन घर यावरनं एक लक्षात येत आहे की हर्षवर्धन जाधव हे आता एका नवीन घरामध्ये जात आहेत आणि या नवीन घरामध्ये जात असताना त्या घराचं काम हे या ठिकाणी सुरू असल्याचं बघायला मिळतं आहे आणि त्यांच्यासोबत त्यांच्या मातोश्री या देखील या घरामध्ये असतील असा अंदाज बांधला जातो. यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि कमेंट अवश्य नोंद करा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. माजी आमदार हर्षवर्धन जाधव हे आता एका नवीन घरामध्ये जात आहेत. कसं आहे हर्षवर्धन जाधव यांचं नवीन घर, बघा या व्हिडिओमध्ये. तर मंडळी, हर्षवर्धन जाधव यांच्या विभक्त पत्नी संजना जाधव या त्यांच्यापासून वेगळे राहतात आणि मागे हर्षवर्धन जाधव यांनी मागे एक वेळा आपण आपली सगळी प्रॉपर्टी संजनाच्या नावे केली आहे, मुलाच्या नावे केली आहे आणि आपण सध्या भाड्याच्या घरात राहतो आहोत असं त्यांच्या एका लाईव्हमध्ये त्यांनी सांगितलं होतं. आणि आता एका घरामध्ये फर्निचरचं काम सुरू असताना तिथे काही मंडळी त्यांना भेटण्यासाठी गेले आणि त्यांनी हा व्हिडिओ बनवून त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरती टाकला आहे. व्हिडिओ टाकताना त्यांनी असं लिहिलं आहे की माजी आमदार हर्षवर्धन दादा जाधव यांच्या नवीन घराचे काम चालू असताना हे काम बघण्याचा योग आम्हाला मिळाला आणि आम्ही त्या ठिकाणी गेलो, असं त्यांनी यावरती कॅप्शन टाकलेलं आहे. तर मंडळी, हर्षवर्धन जाधव हे सध्या या घराच्या कामकाजामध्ये व्यस्त आहेत. फर्निचरचं काम त्यांचं सुरू आहे आणि त्यांचे जे काही जुने घरं होते ते घरं त्यांनी त्यांच्या मुलाच्या आणि त्यांच्या पत्नीच्या नावे केले असल्याची माहिती स्वतः त्यांनी त्यांच्या एका फेसबुक लाईव्हमध्ये सांगितलेली होती. तर ती माहिती आणि आताचं हे नवीन घर यावरनं एक लक्षात येत आहे की हर्षवर्धन जाधव हे आता एका नवीन घरामध्ये जात आहेत आणि या नवीन घरामध्ये जात असताना त्या घराचं काम हे या ठिकाणी सुरू असल्याचं बघायला मिळतं आहे आणि त्यांच्यासोबत त्यांच्या मातोश्री या देखील या घरामध्ये असतील असा अंदाज बांधला जातो. यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि कमेंट अवश्य नोंद करा.